आम्ही बापा शेतातून नदीहून आणा लागलो, दोन किलोमीटर विहीर आहे, तिथून आणा लागलो. आम्हाला चालणं होईना. काय करा आता या गावात, असं काय सांगा आता. मला राहायची परेशानी झाली. डीपी जळते, कशी जळते डीपी की एक एकच डीपी आहे, तिच्यावर लय लोड येते आणि ती डीपी जळून जाते. काय करावं काय आता आम्ही? आणि मग आता लेकरा बाळाले शिक्षण नाही, दिवे नाहीत, घासलेट नाही बापा, काय करावं आता आम्ही?
आणि डी पी जळत असताना दुसरे देण्यासाठी ट्रान्सफारम अधिकारी लोक टाळाटाळ करत आहेत. त्वरित गावाची दखल घेण्यात यावी.
आता तुमच्या गावात तर आठ दिवसापासून लाईट नाही, मग पाण्याचा प्रश्न आहे, जनावराचा पिण्याचा प्रश्न आहे, कसं मिटवता तुम्ही?
पिण्याचा नदीहून दोन किलोमीटर नेण्यासाठी जनावरे आ अतोनात नुकसान बी होत आहे आर्थिक आणि विद्यार्थ्याचंही बी नुकसान होत आहे. आणि गावात प पाणी नसल्यामुळे नुकसान बी होत आहे. त्वरित डी पी मंजूर होण्यात यावी.